पर्तगाळ मठात भगवान श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली गोव्यात सत्याहत्तर फूट उंचीची भगवान रामांची भव्य कांस्य प्रतिमा हे नवे आध्यात्मिक आकर्षक ठरत असून त्याला पाहण्यासाठीही भक्त आणि पर्यटक मोठ्या संख्येने भेट देत आहेत नमस्कार समिस्तांक मयमोगाचा यवकार तुमका सगळ्यांक खबर असत की ह्या दिसांनी गोयभर तसेच भारतभर जनतेमधी एक भक्तिभावचे वातावरण तयार झाले प्रभु श्री रामचंद्रांची सत्यात्तर फूट उंच लांबीची धातूची मुर्ती श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जिवोत्तम मठ काणकोण पर्तगाळी हंगासर विराजमान झाली असा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सालात भारत गुयचे पंतप्रधान श्री नरेंद्र जी मोदी हांच्या की या महाकाय मुर्तीचे अनावरण सोहळ पार पडला लाखो भक्तांची उपस्थिती ह्या कार्यक्रमांक लाभली तर ह्या संबंधीचं एक आदराचं नियाळ घेवपाक आमक साथ दियात आणि ह्या चित्रीकरण आनंद घेयात गोयातली नदी कुशावतीच्या नयनरम्य तसेच चमकदार नदी नदीपात्रच्या तिरार हो गोकर्ण पर्तगाई जिवोत्तम मठ स्थिरावलेलो आम्ही पळयता सुंदर अशा निसर्गाचा तेको घेऊन ह्या मठाची स्थापना झाली असा पाचवे सार भोवत आणि स्वच्छ वातावरणान हो परिसर भरलेलो असा तुम्ही पळयता गेली पाचशे पन्नास वर्सांचो इतिहास ह्या पर्तगाळी जीवत्तम मठान रचलेलो असा त्यांना एक नदर मारुया ह्या मठाच्या चौफेर वास्तूचे प्रभू श्री रामचंद्रांच्या या अद्भुत इतिहास लाभलेल्या मठा संबंधीची अधिक माहिती जाणून खातीर आम्ही निवडला या परिसरातले स्थानिक तसेच या मातेच्या रंगान मिसळलेले रहिवाशी शिरीष आचार्य हांगा एक लहानशे भुसारी दुकान या पर्तगाळी मठाच्या एकदम बाजूक आसा सरळ साध्या राहणीमाना बरोबरच हे अत्यंत मेहनती व समाधानी वृत्तीचे भाई तुमचे नाव शिरीष आचार्य शिरीष आचार्य म्हटलं तुमचं नाव ह्या देवा बद्दल माहिती सांगा

कमीत कमी बसोव एक म्हयनो लागलो एक महिन्या वरला एक म्हयन्या वयर वैरप तीन चार महिने लागले आणि खावच्या हा ती हाडल्या हा कर्नाटकां कर्नाटकातून हाडल्या कर्नाटकान एक एकच पार्ट आयला पहिली पार पाय आले त्यानंतर मध्ये कमर आयले त्याच्या नंतर धड आयले दादनंतर तुटले आले मागीर हात आणि शेला बिला सगळे आले अशी तयार करून तांग हांगा वेटिंग करून बसयला आ, म्हणजे एक एक भाग हाडून मागीर हाडून ट्रकांचेर बसयला मागीर हांगासर ते असेंबल केला ते के बसोवपाक के स्पेशल लोक आशिल्ले आनी ही आतां मुर्ती आसा ती कसले धातूची ती गुजराताक हे पटेल पटेलाले ताणेच ही मुर्ती तयार केल्या आ, सरदार पटेलाच्या कारागिरांनीच ही केल्या ती मुर्ती तयार केल्या ताकाच हे केलं म्हण आयकता अशी हांवें भायल्यान आयकल्ली गोश्ट या गावचे नाव किती पर्तगाळ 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 म्हणून या मठात पर्तगाळी मठ पर्तगाळी मठ जीवोत्तम मठ म्हणतात जीवोत्तम मठ जीवोत्तम स्वामी बांधिलोत्तम जीवोत्तम मठ म्हणतात पुस्तकालय म्हणून तातून तांगे ते सगळे संग्रहालय आशिल्ले ती माळी जुनी जाती उडवून आता ती माळी उडयली त्या संग्रहालय आणि वडली हे करून मुखाल ती चावडो बसपा बसपले ते सगळे उडवून त्यांनी वॉल टॅग केला आणि नवीन हे केला सगळे आणि सगळी रूमांुमां सगळी रावस्थित तशी केल्या पाठशाळा बी लोकां लोकांठशाळी मास्तर बिस्तर कोण आय तांकां स्पेशल रूम बांलां घेऊन राव रूम बांदल्यात लोकांना रावपा सुधारणा सुधारणा बरी झाल्या आणि फॅसिलिटी बरी दवरली दवरल्या प्लस तुका भायल्या राहिल्या रावपा रूम मेळटात एसी रूम जाल्यार मेळटा सादे रूम मेळटात अशी व्यवस्था केल्ली आसा म्हणजे रावपाची सोय बरी केली केल्ली आहा चंपा सृष्टी गावची लोकांनी चंपा सृष्टी हांगासरल्या गावच्या लोकांची लोकांची उत्सव आशिल्लो प्लस तांणी घेवन स्वाम्याल रथ आयिल्लो स्वाम्यान कितें केल्लें पंचावन कोटी जप केल्ले ह्या प्रोग्रामा खातीर पांच हजार पाचशे पंचावन कोटी केलं जपचे हे पण ताज रथ तयार केला प्रत्येक केंद्रावर वचून तो काशी सां तो रथ सव्वीस तारखे परत काही पावला आणि सत्तावीस तारखे झालं सत्तावीस तारखे हा कार्यक्रम उत्सव स्टार्ट झाले हंगा पारायण त्या जपचे पारायण चलता म्हणजे होमाक संपूर्ण होम घालून तकते तूप घालून संतर्पण करतात हे आता होम हव डेली चालू आहे सकाळ फुले व उत्सव आता कितके दिस चालतो सात तारीख पसून तारीख येवत आज कार्यक्रम असा ह्या जिवतम मठान कितके उत्सव जाता एका वर्षात हंगा मेन आशिल् कार्तिक नोम रामनम नागपंचमी गणेश चतुर्थी कृष्ण जन्माष्टमी आणि मग तात भुसा आगा। दुकान असा दुकान तुमच्या एक सांगा तुमच्या दुकानाचे सेम रेटीन तुम्ही दल्लात त्याचं कारण किरे कारण किती म्हणजे हंगाल जे आता भाविक आयल्यात देवस्थानं आईल्यात तंगेली लूट करप ने प्रॉफीट ताजे बनारा बी हा गिरयक नाशिले दोघ वस्ती नाशिल्ली हे कसले प्रोग्राम जाऊन जो जो आता त्या कामगार येऊन जे गिरायक झाला ते रग रामदेवाक रुपये झाला आणि स्वाम्यानी कृपी झाला असे हा मांतं त्या मनशाने परत त्या देवस्थानं आई लोकांनी लूट हे मेन हेतू हेतू बर तुमचं अशा निस्वार्थी आणि प्रामाणिक नागरिकाचे आम्ही खूप आभार व्यक्त करता हंगासल्या ह्या दहा दिसांच्या कार्यक्रमांना यशस्वीरित्या पार पाडपा खातीर आणि लोकांची उत्तम सोयीसाठी सरकारा बरोबरच या मठाच्या वतीन लोकांक यो वच व्यवस्था केली असा चहा जेवणाची उत्तम बरी सुटसुटीत सोय केल्या संध्याकाळ रात्रीचे मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केल्या त्यांना सगळ्या भक्तांनी तसेच इच्छुकांनी ह्या श्रीसंस्थान गोकर्ण पर्तगाळी जुवत्त मठाक अवश्य भेट दिवची देव बरे करू जय श्रीराम